सध्या राज्यात मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin योजनेचा अर्ज करण्यासाठी आणि त्याचा लाभ मिळवण्यासाठी महिलांची लगबग पाहायला मिळत आहे. अनेक महिला या सेतू केंद्रावर जाऊन या योजनेसाठी अर्ज करत असल्याचे दिसत आहेत. आता या योजनेबद्दल एक मोठी अपडेट समोर आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकत्याच केलेल्या भाषणात मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin योजनेचे पैसे खात्यात कधी जमा होणार याची तारीख सांगितली आहे. अजित पवारांनी नुकतंच अहमदनगरमधील पारनेर या ठिकाणी एक सभा घेतली. या सभेवेळी बोलताना त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दलची आणखी माहिती सांगितली. तसेच यावेळी त्यांनी मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin योजनेचे पैसे कधीपासून मिळणार आणि किती मिळणार याबद्दलची माहिती भाषणादरम्यान सांगितली. सर्व उत्तर त्या फॉर्मवर देण्यात आली आहेत. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म अवश्य भरा. तो फॉर्म भरण्याचे काम शासन करत आहे. प्रशासनातील सहकारी अंगणवाडीत काम करणाऱ्या माझ्या महिला करतात. तो फॉर्म नीट नेटका भरा. ऑनलाईन फॉर्म भरताना अडचणी येत असतील तरी काळजी करू नका. नवीन योजना आहे, थोड्या अडचणी येऊ शकतात. एक जुलैपासून ही योजना सुरू केली आहे. आम्ही अजून तुम्ही फॉर्म भरला नाही तर पैसे कसे मिळतील असे प्रश्नही उपस्थित होतात. पण याबद्दलची सर्व उत्तर त्या फॉर्मवर देण्यात आली आहे, असे अजित पवारांनी म्हटले. दोन महिन्याचे पैसे आम्ही एकत्र देणार. तुमच्या अकाउंटला आम्ही दर महिना पंधराशे रुपये देणार आहोत. आता सध्या जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचे पैसे आम्ही एकत्र देणार आहोत. ज्या महिलांनी फॉर्म भरला नसेल आणि त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही जरी ऑगस्ट महिन्यात या योजनेचा फॉर्म भरला आणि तुम्ही यात लाभार्थी म्हणून बसत असाल तरी तुम्हाला जुलैपासूनचे पैसे दिले जातील. त्यामुळे काळजी करू नका. ज्या गरीब माय माऊली आहे त्यांच्या काही गरजा भागवण्यासाठी ही Majhi Ladki Bahin Yojana आहे. या योजनेवरून माझ्यावर विरोधकांनी टीका केली. सर्व घटकातील महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. जर एखादी परराज्यातील महिला महाराष्ट्राची सून म्हणून आली तर आम्ही तिलाही या योजनेचा लाभ देणार आहोत, असेही अजित पवारांनी यावेळी सांगितले. रक्षाबंधनाच्या निमित्ताने पैसे देण्यास सुरुवात. येत्या एकोणीस तारखेला ऑगस्टला रक्षाबंधन आहे. आता एका बहिणीने मला राखी बांधली. आमचा प्रयत्न आहे की रक्षाबंधनाच्या निमित्ताने आमच्या माय माऊलींच्या अकाउंटला तीन हजार रुपये जुलै ऑगस्टचे द्यायचे आहेत. इतकी चांगली योजना असूनही विरोधक माझ्यावर टीका करतात. ज्या गरीब महिला आहेत त्यांच्यासाठी ही योजना सुरू केली आहे, असेही.